विधानसभेचा निकाल विरोधकांसह सत्ताधाऱ्यांसाठीही अनपेक्षित होता. तुम्हाला आठवत असेल तर विरोधकांकडून या निकालानंतर सातत्याने ईव्हीएम घोटाळा, बोगस मतदार याद्या वापरण्याचे आरोप करण्यात आले आणि त्यामुळेच महायुतीचा विजय झाला असाही आरोप करण्यात आला. याच बोगस याद्या महायुती येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्येही वापरणार आणि याच याद्या त्यांच्या विजयाचा मार्ग ठरेल असा आरोप Asim Sarode केलाय.
विधानसभा जी दोन हजार चोवीसची झाली त्या मतदार याद्याच सदोष होत्या, त्या चुकीच्या होत्या आणि अत्यंत बोगस स्वरूपात त्या तयार करण्यात आल्या होत्या. मग त्याच मतदार मतदार याद्यांच्या आधारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेणं म्हणजे पुढचा एक अप्रामाणिक प्रयोग ठरणार आहे आणि अशा प्रकारे लोकशाहीची फसवणूक होऊ नये असं माझं स्पष्ट मत आहे.
हे नेमकं प्रकरण काय आणि याचा काय परिणाम होईल समजून घेऊ. सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढील चार महिन्यांमध्ये घ्या अशा सूचना निवडणूक आयोगाला दिल्या होत्या. त्यानुसार या निवडणुकीची तयारी सुरू करण्यात आली आहे. मतदार यादी या निवडणुकीसाठी अद्ययावत असणं आवश्यक आहे. विधानसभा निवडणुकीनंतर सात ते आठ लाख नवे मतदार वाढले असण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर जुनीच यादी वापरण्यात आली तर या सगळ्या नव्या मतदारांना आपल्या मतदानाचा हक्क बजावता येणार नाही. ज्या मतदार याद्या विधानसभा निवडणुकीत वापरण्यात आल्या त्याच याद्यांचा वापर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये करण्यात येणार असल्याचं जवळपास निश्चित करण्यात येत आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर ईव्हीएम आणि मतदार यादीबाबत मोठ्या प्रमाणात आक्षेप घेण्यात आला. अनेकांनी कोर्टाच्या पायऱ्या देखील चढल्या. मात्र आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये याच विधानसभेला वापरण्यात आलेल्या याद्यांचा वापर करण्याचा डाव आखला जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. ॲडव्होकेट Asim sarode यांनी याबाबत पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली.
विधानसभा निवडणुकीतील ज्या मतदार याद्या तयार करण्यात आल्या होत्या विधानसभा निवडणुकीसाठी, त्याच मतदार याद्यांच्या आधारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायच्या असं नक्की होताना दिसत आहे आणि अत्यंत धोकादायक आहे.
विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक आश्चर्यकारक निकाल लागल्याचं पाहायला मिळालं. जे राजकीय पक्ष, जे उमेदवार निवडून येणार नाही असं वाटत होतं आणि तसं वातावरण देखील होतं, ते निवडून आले आणि ते या याद्यांच्या आधारे निवडून आले आहेत. त्यामुळे या संशयास्पद असलेल्या मतदार याद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये वापरण्याचा डाव आखण्यात येत आहे असा आरोप Asim Sarodenनी केला. यंदाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या मोठ्या प्रमाणात होणार आहे. यामध्ये एकोणतीस महापालिका तर दोनशे बत्तीस नगरपालिका आणि एकशे पंचवीस नगरपंचायत असणार आहेत. म्हणजेच एकूण विचार केल्यास तीनशे शहाऐंशी इतक्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या व्यापक निवडणुका असणार आहेत. त्यामुळे या विधानसभेतील मतदार याद्या वापरण्यास आमचा विरोध असणार असून आम्ही त्याच्या विरोधात आवाज उठवणार असल्याचं देखील Asim sarode यांनी सांगितलं. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.